Two thousand years later.
पुरणपोळीसाठी लागणारं साहित्य चण्याची डाळ आहे, आपण अर्धा किलो घेतलेली आहे. आता ही चण्याची डाळ आपण कुकरमध्ये टाकून घेणार आहोत आणि कुकरमध्ये टाकल्यावर आपण तिला दोन पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकतात की आपण चण्याची डाळ धुवून घेतलेली आहे आणि त्यात आता आपण मगभर पाणी टाकणार आहोत. बघू शकतात की मी आता कुकर जो आहे गॅसवर ठेवलेला आहे, तो आता शिट्टे देते. तोपर्यंत आपण काय करूया, पीठची तयारी करूया. आता आपण मैद्याचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ दोघं अर्धा अर्धा प्रमाण घेतलेलं आहे. जे एक वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यात आपण आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत आणि तेल टाकणार आहोत. त्यात आपण तेल टाकल्यानंतर आपलं हे सारं हे पूर्ण जे सारण जे आहे ते एक जीव करून घेऊया आपण. नंतर एक जीव झाल्यावर पाणी टाकून भिजवून घेऊया आपण. तुम्ही आता बघू शकतात की आपलं पीठ जे आहे ते मळून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात की याला जास्त कडक नाही बांधायचं आहे, त्याला थोडंसं लूज ठेवायचं आहे, चपातीपेक्षाही थोडंसं लूज ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ पण तयार करून घ्यायचं आहे. हे कणिक जे आहे ते तयार करून आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि वीस ते पंचवीस मिनिटांसाठी त्याला साईडला ठेवणार आपण, झाकून ओल्या कपड्याने झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकतात की हे पीठ मळून मी आता काय केलं आहे, ओला जो रुमाल असतो त्याला स्वच्छ पाण्याने थोडंसं ओला करून घेतलं आहे आणि वरून झाकून दिलं आहे आणि याला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण पुरणपोळी करण्यासाठी घेऊ शकतो. तोपर्यंत आपण पुरणाची तयारी करूया. तुम्ही बघू शकता की आपली पुरणची जी डाळ आहे ती शिजून तयार झालेली आहे. आता याला थोडंसं मी थंड होऊ देणार. थंड झाल्यावर याच्यात गूळ मिक्स करणार आहे. तोपर्यंत मी गूळ बारीक कापून घेते. पुरणसाठी मी गूळ जे आहे ते आधीच किसून ठेवलेला होता. मी अर्धा किलो पुरणसाठी पाव किलोसारखा गूळ घालत आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला जितकं गोड लागेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकतात. आणि नंतर त्याला एक जीव करून घेऊया आपण. आता हे पुरण जे आहे ते थोडं थंड झालेलं आहे, ते आता आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत.
डाळ जी आहे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली आहे, त्याला आता मी ग्राइंड करून घेते, छान बारीक दळून घेते मी आता. तुम्ही बघू शकतात की आपलं हे जे पुरण आहे ते आता ग्राइंड करून झालेलं आहे, मस्त बारीक झालेलं आहे. हे थोडं मला सैल वाटतं आहे, तर मी आता याला काय करणार आहे, गॅसवरती आटवून घेणार आहे. शकतात की आपण हे जे वीस ते पंचवीस मिनिटासाठी झाकून ठेवलेलं जे पीठ होतं ते आता किती छान मऊ झालेलं आहे. हे बघा, एकदम छान मऊ झालेलं आहे हे पीठ. आणि त्यासोबतच मी पुरणचे पण गोळे करून घेतलेले आहेत. पुरणचे गोळे मी अशामुळे करून ठेवते की जेणेकरून जेव्हा मी पुरणपोळी बनवणार तेव्हा मला म्हणजे लवकरात लवकर माझी पुरणपोळी होणार, टाईम वेस्ट होणार नाही. आता मी पुरणपोळी बनवायला सुरुवात करते. आता आपण पिठाचे चांगले गोळे करून घेणार आहोत आणि गोळे केल्यावर असं पिठात त्याला डीप करूया. डीप केल्यानंतर थोडंसं त्याला हाताने मोठं करायचं, म्हणजे पारी करून घ्यायची आहे. आणि पारी केल्यावर त्याच्यावर हे असं जे पुरण आहे ते पुरण भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नंतर असं हे करून त्याला बंद करून घ्यायचं आहे. मी असे हे गोळे जे आहेत ते तयार करून घेते ठेवले गरम करण्यासाठी. आणि तोपर्यंत तुम्ही बघू शकतात की मी अशा प्रकारे सगळे गोळे जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाही. आता हे पुरणपोळी करण्यासाठी तयार आहेत. अशा प्रकारे पीठमध्ये डीप करायचं, नंतर थोडंसं हाताने प्रेस केल्यावर असं लाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात की आपली ही पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. तवा पण मस्त गरम झालेला आहे, त्याच्यावर आपण आता ही पुरणपोळी टाकून दिलेली आहे. जोपर्यंत खालचा भाग शेकला जातोय तोपर्यंत आपण दुसरी पुरणपोळी कर तयार करून घेऊया. बघू शकतात की आपली ही पुरणपोळी कशी फुगत आहे. तर आपण काय करणार, खालचा भाग जो आहे वरती घेणार आणि त्याला मस्त असं तूप लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की ही पुरणपोळी बघा कसं टम्म अशी फुगलेली आहे. आणि हे जे तूप आहे ते घरगुती तूप आहे, मी घरी तयार केलेलं तूप आहे, म्हणून त्याचा सुगंध जो आहे घरात पूर्ण दरवळत आहे. ही बघा आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, ती पुरणपोळी उतरली आणि दुसरी लगेच तव्यात गेली, म्हणजे आपला वेळ वाया गेला नाही. हे बघा मस्त फुललेली आहे. परत आपण तेच करणार आहोत, वरून मस्त तूप लावून घेणार.
हे बघा, तुम्ही बघू शकतात की किती छान अशी टम्म फुगलेली आहे. हे बघा.